Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
अहिल्यानगरात महापालिकेची अतिक्रमणावर धडक कारवाई. कायनेटिक चौक, बसस्थानक रोड, लालटाकी परिसरातील अतिक्रमणे जमीनउद्ध्वस्त, रस्त्यावरील साहित्य जप्त. Ahilyanagar शहरातील स्वच्छता आणि शिस्त राखण्यासाठी महापालिकेने आज शुक्रवारपासून अतिक्रमण हटाव मोहिमेला जोरदार सुरुवात केली आहे. आमदार संग्राम जगताप व आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीनंतर शुक्रवारी सकाळपासून शहरातील प्रमुख रस्त्यांवर अतिक्रमण हटाव मोहीम राबविण्यात आली. कायनेटिक चौक, बसस्थानक रोड आणि लालटाकी परिसरात मोठ्या प्रमाणावर अतिक्रमणे हटविण्यात आली. रस्त्यालगत उभारलेल्या टपऱ्या, दुकानांसमोरील पत्र्याचे शेड तसेच हातगाड्या जेसीबीच्या सहाय्याने हटवण्यात आल्या. लालटाकी व अप्पू चौक परिसरातील दुकानदारांनी रस्त्यावर ठेवलेले साहित्य जप्त करण्यात आले असून महापालिकेचे पथक सकाळपासून संपूर्ण कारवाईत सक्रिय दिसले.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.